मी सुखनंदन विठोबा हांडे, जिल्हा अध्यक्ष, आदिवासी अस्मिता संघटना व समन्वयक म्हणून ट्रायबल अथॉरिटी फाउंडेशन यांच्या वतीनं सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की 9 ऑगस्ट 2024 हा जागतिक आदिवासी दिन आहे आणि या दिनानिमित्त वाघदेव येथे आदिवासी गुणगौरव दिवस साजरा करायचा आहे आणि त्याचबरोबर समाज प्रबोधन हा कार्यक्रमसुद्धा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. तरी माझी सर्वांना, आदिवासी बांधवांना, लहान मोठ्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थित राहून सहकार्य करावे, असे मी जाहीर आवाहन करीत आहे. जय जवान, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.